नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर माझ्या कॉलेजची मैत्रीण आशा ही कथा सादर करणार आहे. मित्रांनो, ही कथा एकदम खरीखुरी असून ही कथा ऐकून तुम्हाला नक्की मजा येईल याची तुम्हाला मी 100% खात्री देतो. आता बरेच आपले मित्रमंडळी सांगत आहेत की कथेमध्ये टाईमपास होत आहे, परंतु असं काहीच नाही मित्रांनो. कथा खरी सांगायची जर म्हणलं तर जसं घडलं तसंच सांगावं लागलं आणि फक्त खपाखपच्या गोष्टी सांगून लगेच मोकळं होणं ह्याला काही अर्थच नसतो. एखाद्या गोष्टीला चेतवायचं, पेटवायचं, त्या गोष्टीला पुढं करायचं जर म्हणलं तर आयुष्याची पूर्णपणे मजा घेता आली पाहिजे. डायरेक्टली खपखप केलं आणि बाजूला झालं, काय होणार त्याच्यामध्ये? मग तुम्हाला एक मिनिटापेक्षा कमी वेळात सांगू शकतो. मी आशासोबत कार्यक्रम केला आणि बाजूला झालो, बस का? काय येणार मजा तुम्हाला? माझ्या कॉलेजची एक मैत्रीण होती, तिचं नाव आशा होतं, मी त्याच्यासोबत कार्यक्रम केला, बस का? काय मजा येणार? त्याच्यामुळं कथेची थोडी मजा घ्यायला शिका. जे खरोखरचे जे रसिक मित्र आहेत ते कथेची खरोखर मजा घेतात. आणि जे काही आपल्या चॅनलवर आलेले नवीन लोक माझं मनोधैर्य खचवायचा प्रयत्न करत आहेत, ही सुद्धा गोष्ट माझ्या लक्षात आली आहे. आपले सबस्क्राईब चेक करून पहा मित्रांनो. जर माझी कथा तुम्हाला आवडली नसती किंवा लोकांना माझ्या कथा आवडल्या नसत्या तर एवढे सबस्क्रायबर एवढ्या कमी वेळात झालेच नसते. कारण या कथा मी खूप मेहनतीनं, खूप कष्टानं तुमच्यासमोर सादर करत असतो. असो, जे काही झालं ते झालं. आता तुमचा जास्त टाईमपास न करता जे काही कथा सांगणार आहे त्या कथेच्या मूळ मुद्द्यावर येतोय. मी 11वी 12वीला असतानापासूनच माझ्या वर्गामध्ये आशा नावाची एक मुलगी होती. ती पोरांमध्ये जास्त मिसळायची, पोरींमध्ये राहायचीच नाही. ती एक नंबरची कराटे प्लेअर होती, कराटे चॅम्पियन. त्याच्यामुळं तिच्या नादाला कोणी लागायचंच नाही. तिचा स्वभाव थोडासा वेगळा होता, थोडासा हटके. तिचा स्वभाव रागीट आणि त्यातून तिला कराटे क्लासची आवड. कराटे क्लासमध्ये ती एक नंबरवर असायची, अव्वल. त्याच्यामुळं पोरं तिच्यासोबत बोलायला घाबरायची, परंतु तिच्या सगळी जी मित्रमैत्रिणी होत्या ते जास्तीत जास्त पोरच. मैत्रीण नावाची चीज तिच्याकडे जवळजवळ नव्हती म्हणलं तरी चालेल. तिच्या मैत्रिणी जर म्हणलं तर बोटावर मोजण्या इतक्याच मोजक्या मैत्रिणी आणि मित्र मात्र भरपूर. सर्व काही गोष्टी ती पोरासोबतच करायची. जेवायला पोरांसोबत बसायची, फिरायला पोरांसोबत, कबड्डीचा खेळ खेळायची, क्रिकेट खेळायची, विट्टीदांडूचा खेळ, जे खेळ पोरांना माहीत नाहीत असे सुद्धा खेळ ती खेळायची. आता एवढंच काय, बाकीच्या पोरी स्कूटीवर कॉलेजला यायच्या आणि ही मात्र महामाया मोठी गाडी घेऊन यायची, युनिकॉर्न नावाची. आता युनिकॉर्न नावाची गाडी म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल, तिची शरीरयष्टी पण तशीच दणकट आणि मजबूत. आता व्यायाम करून आणि ते कराटेचा क्लास करून तिनं स्वतःचं शरीर मस्त कमवलं होतं. परंतु तिचा स्वभाव बघून तिला आत्तापर्यंत प्रपोज करायची कोणाची हिंमत झाली नव्हती. तिच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच. तिच्या कडक स्वभावाला आणि त्या कराटे क्लासच्या तिच्या स्टंटबाजीला बघून कुठलाही मुलगा तिच्याजवळ जात नसे. तिच्याजवळ जर जायचं म्हणलं तर तो 10 वेळेस विचार करत असेल. तिच्यासोबत फक्त मैत्रीच ठीक आहे, मैत्रीच्या पुढची गोष्ट कधी कोणत्या मुलाच्या तोंडातून निघणंसुद्धा शक्य नव्हतं, कारण होतीच तशी ती एकदम लवंगी मिरची. मित्रांनो, आता ह्या लवंग्या मिरचीला कोण डवचणार? बाकीच्या गोष्टीसाठी आता मी कोणत्या गोष्टीबद्दल बोलतो आहे ते तुम्हाला समजलं असेल. कोण तिला डवचणार, कोण तिला खेटायला जाणार, असे बरेच पोरं म्हणायचे. एक दिवस असं झालं, माझा एक विशाल नावाचा मित्र, तो मला म्हणाला, राजेश, तू आत्तापर्यंत तर प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे असतोस, मग ह्या अशाशाच बाबतीत तू मागे का पडला आहेस? इथं पण तू तुझा नंबर लावू शकतोस, तू चेक करू शकतोस, बघू शकतोस, आणि हो, तू जर मनावर घेतलंस तर सर्व काही शक्य आहे. मग त्याचं बोलणं पण मला थोडं पटत होतं. आता तिची ती शरीरयष्टी, सर्व काही गोष्टी बघून माझ्या मनामध्ये सुद्धा तिच्याबद्दल लालच येऊ लागलं होतं आणि काही जरी झालं तर आपण चान्स मारायला पाहिजे असं मला वाटू लागलं. मग मी हळूहळू तिची जवळीक करू लागलो. अगोदरपासूनच मी एवढा काही रेग्युलरमध्ये कराटे क्लासला जात नसे, परंतु अधूनमधून कधीमधी जायचं, कारण कराटे क्लास जे शिक्षक घ्यायचे ते जावेद सर, ते माझे खास मित्र. त्याच्यामुळे मला क्लासमध्ये कधी पण यायला आणि कधी पण जायला काही कोणाची परमिशन घ्यायची गरज नव्हती. सर्व काही मला मोकळीक होती. त्याच्यामुळे क्लासला रोज आलो किंवा नाही आलो, मला कसलंच कशाचंच बंधन नव्हतं. एकतर फीस नाही, कधी पण मी क्लासला कोणत्या पण बॅचला अटेंड करू शकत होतो. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना, बऱ्याच मित्रांना आणि माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांना माहीत होतं की जावेद सर माझे खूप खास मित्र आहेत. ज्या दिवशी विशालने माझे कान भरले त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच मी अशा ज्या बॅचमध्ये जाते त्याच बॅचमध्ये मी जायचं ठरवलं आणि मी तिला फॉलो करू लागलो. जेव्हा ती क्लासला जायची तेव्हा तिच्याच बॅचमध्ये मी जायचो. आता जावेद सर माझे खास मित्र असल्यामुळं मला ते काही जास्त क्रॉस करायचे नाहीत. मग प्रत्येक गोष्टीमध्ये ते माझ्या होमध्ये हो मिसळायचे. प्रॅक्टिस मस्त चालू होती. आम्ही सर्वजण पोरं मन लावून प्रॅक्टिस करू लागलो होतो. आता दिवाळी जवळ येणार होती आणि कराटेच्या स्पर्धा पण होणार होत्या. त्या कराटेच्या स्पर्धामध्ये कोणाचा नंबर लागणार हे ह्याच्याकडे बऱ्याच लोकांचं लक्ष वेधून राहिलं होतं. प्रत्येकजण जी तोड मेहनत करत होता, आपला नंबर कसा लागेल, काही जरी झालं तर आपण टॉप मिळवायचा, आपल्याला ब्लॅक बेल्ट मिळालाच पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टीसाठी मेहनत खूप महत्त्वाची असते हे सुद्धा सर्वांना माहीत होतं. त्याच्यामुळं प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या स्टेपप्रमाणं, प्रत्येक ज्याच्या त्याच्या बेल्टप्रमाणं त्याची मेहनत करत होता. मित्रांनो, आता जो तो मेहनत करत होता, माझा जो बेल्ट होता, आता मी काही ब्लॅक बेल्ट नव्हतो, तरीसुद्धा माझी एकदम तगड्या मेहनत चालू होती. ज्या नवीन मुलाने ॲडमिशन घेतलं होतं त्यांचा सुरुवातीचा बेल्ट असायचा तो व्हाईट बेल्ट असायचा, त्याच्यानंतर येलो बेल्ट व्हायचा. मित्रांनो, येलो बेल्टवाल्यालासुद्धा वाटायचं मी ब्लॅक बेल्ट व्हावं आणि व्हाईटवाल्याला तर वाटायचंच. आता माझी जी रँक होती ती माझी रँक होती रेड ब्लॅक, म्हणजे ब्लॅक बेल्टच्या एक खाली, एकने खाली. आता मी मेहनत करून ब्लॅक बेल्ट मिळवावा अशी माझी अपेक्षा. मग जावेद सर मला म्हणाले, ज्याचा ब्लॅक बेल्ट झाला आहे ना तो संदेश, त्याच्यासोबत तुला लढायचं आहे, चालेल का? मी म्हणालो, हो, का नाही लढणार सर, तुम्ही दोघांची लढाई जर लावून द्या ना, दोघांमध्ये रंगत येईल बघा. सगळे जे बॅचमधले मुलं होते ते आमच्याकडे बघू लागले. आता माझं आणि जावेद सरांचं बोलणं जसं चालू होतं तसं आशा आमच्या दोघांकडे बघू लागली. आणि आशाचा जो बेल्ट होता तो होता ब्राऊन, म्हणजे माझ्यापेक्षा 3 स्टेपनी खाली. मग आता ती माझ्याकडे बघू लागली. बघत असताना जरी तिचा बेल्ट ब्राऊन असला तरी ती ब्लॅकवाल्यालासुद्धा हरवत असे, कारण तिच्या मारायच्या स्टेज, तिची प्रॅक्टिस हे घेभली एकदम जास्त होती. शेवटच्या टोकाची जरी म्हणलं तरी चालेल, आणि जीवापेक्षा जास्त ती मेहनत करत असे. आता असाच प्रॅक्टिस चालू होती. मग मी हळूहळू जरा जास्त प्रॅक्टिसकडे लक्ष देऊ लागलो. थोडक्यात सांगायचं म्हणजे मला आशाला इम्प्रेस करायचं होतं. खरं जर बघितलं तर मला अशी कधी असा प्रसंग पडलाच नाही. कोणाला इम्प्रेस करून छापण्यासारखी माझी परिस्थिती नव्हती, कारण ॲटोमॅटिकच मुली माझ्या पाठीमागं पळत असत. त्याच्यामुळे तिला इम्प्रेस करायची गरज काय असणार आणि कशासाठी करायचं इम्प्रेस, हे माझं अगोदरपासून म्हणणं होतं. परंतु आशा मात्र थोडी वेगळ्या प्रकारातली होती. त्याच्यामुळं तिच्या त्या वेगळ्या प्रकाराला शोभल, तिच्या प्रकाराला एकदम साजेल असं काम आपण पण करून दाखवायचं असं मी माझ्या मनाशी ठरवलं. तिला IPS अधिकारी बनायचं तिचं स्वप्न होतं. त्याच्यामुळे ती कराटेवर आणि व्यायामावर जास्त लक्ष देत होती. जसे जसे स्पर्धेचे दिवस जवळ येऊ लागले तसं आमच्या सर्व पोरांचं लक्ष जरा जास्त प्रॅक्टिसकडे लागू लागलं. आता मी प्रॅक्टिस तर करत होतो, परंतु त्या प्रॅक्टिसपेक्षा माझं जास्त लक्ष म्हणजे आशाकडेच होतं. आता प्रॅक्टिसमधून तर आपण नंबर मिळवायचा, परंतु त्या नंबरसोबतच ही आशा पण मिळवायची, हे माझ्या मनामध्ये मी चंग बांधला होता. मित्रांनो, त्या आशाचं भरलेलं शरीर माझ्या मनातून काही निघतच नव्हतं. मला काही जरी झालं, किती जरी झालं तर ती तिच्याकडे जी ओढ लागली होती ती ओढ काही केल्या कमी होत नव्हती. मी बसलो, उठलो, इकडे फिरलो, तिकडे फिरलो, जेवताना प्रत्येक गोष्टीमध्ये मला आशा दिसू लागली होती.
मग माझा जो निखिल नावाचा मित्र होता तो मला एके दिवशी म्हणाला, अरे यार तू वेडापिडा होऊन जाशील, तिचा तू खूप ध्यास घेतला आहेस. तसं मी थोडंसं हसलो आणि त्याला म्हणालो, हो यार मला पण वाटतंय तसंच, परंतु करणार काय आता, जाऊ दे, जे काही आहे ते आहे. लागलाय वेड तर ते वेड आता आपल्याला पूर्ण करायचं आहे. तो मला म्हणाला, बाबा ती एवढी डेंजर आहे, तिच्या नादाला लागायचं म्हणजे 10 वेळेस विचार करावा लागेल. एखाद्याच्या नरडीचा घोट घ्यायचीसुद्धा ती ताकद ठेवते. त्याच्यामुळं तुझ्यासोबतची मैत्री आता नकोच, बस झालं तुझ्यासोबत जेवढं फिरलो तेवढं भरपूर झालं, आता मात्र मला माझ्या मनावर सोडून दे. मी थोडंसं हसलो आणि त्याला म्हणालो, का रे काय झाले? तसं तो मला म्हणाला, काही झालं नाही, परंतु भरपूर काही होण्याची शक्यता आहे. मग मी म्हणालो, का, तुला भीती वाटते का? तसा तो मला म्हणाला, तुला भीती वाटत नसेल परंतु मला मात्र वाटते. भीती तर वाटतेच, ती आपल्याला मारेल हाणेल ती गोष्ट वेगळी, परंतु घरच्यापर्यंत जर मॅटर आला ना तर हे शाळा, कॉलेज, कराटे क्लास सगळं काही विस्कळीत होऊन जाईल, करिअरची पार वाट लागून जाईल. मग मी त्याला म्हणालो, अरे यार तू जे म्हणतोस ना ते मला पटतंय, तुझी प्रत्येक गोष्ट मला मान्य आहे, परंतु ती कुणासोबत तर रिलेशन ठेवलंच ना, मग तो जो भाग्यवान मुलगा आहे तो मीच झालो तर काय चुकणार आहे? तो म्हणाला, तू जे बोलतोयस ते बरोबर आहे, परंतु तिने चॉईस करायला पाहिजे. जोपर्यंत ती स्वतः चॉईस करणार नाही तोपर्यंत काहीच होणं शक्य नाही. मग आज पहिल्यांदा मी माझ्या मनाशी ठरवलं, आता आपण चॉईस न करता तिनं आपल्याला चॉईस करायला पाहिजे, असं काहीतरी मी करायला पाहिजे. असा विचार करून मी आता थोडं वेगळ्या अँगलनं विचार करू लागलो. मग मी जावेद सरांना सांगितलं, सर ब्लॅक बेल्टच्या विद्यार्थ्यासोबत मला फाईट करायची आहे, तुम्ही माझी फाईट त्याच्यासोबत लावून द्या. सरांनी तोंडात बोट घातलं आणि म्हणाले, का रे एवढी का तुला गडबड आहे? तसं मी म्हणालो, नाही सर, आपण एक डेमो क्लास घ्यायचा आहे. सर म्हणाले, म्हणजे डेमो क्लास म्हणजे? मी म्हणालो, सॉरी सर, माझ्या बोलण्यात थोडी चूक झाली. मग सर म्हणाले, म्हणजे काय? मी म्हणालो, एक आपल्याला डेमो फायटिंग ठेवायची आहे. सर मला म्हणाले, हो ती तर रोजच असते ना. मग सर मी लगेच सरांना म्हणालो, सर मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात येत नाही. जावेद सर मला म्हणाले, तू काय म्हणतोयस हे माझ्या लक्षात आले, परंतु तुला काय बोलायचं आहे हे तुला समजत नाही, त्याच्यामुळे तू जरा गडबड करू नकोस, रिलॅक्स माइंड सेट कर आणि तुला जे काही बोलायचं आहे ते मला समजेल अशा भाषेमध्ये थोडं व्यवस्थित सांग, जेणेकरून तुला काय म्हणायचं आहे, काय करायचं आहे सर्व काही माझ्या लक्षात बसायला पाहिजे. मी थोडंसं हसलो आणि म्हणालो, ठीक आहे. मग सर मला म्हणाले, हां आता थोडं रिलॅक्स झालास ना? मी म्हणालो, हो. मग आता सांग काय सांगत होतास? मी सरांना म्हणालो, तुम्ही दररोज फाईट ठेवायचे.
वेगवेगळ्या रँकमधल्या वेगवेगळ्या पोरांसोबत आणि फायटर म्हणून मला निवडायचे. प्रत्येकासोबत मीच फाईट करणार. जावेद सर मला म्हणाले, तू एवढा का उतावीळ झालास तोंड फोडून घ्यायला? प्रत्येकासोबत तुझीच फाईट जर लावलं तर तू किती मार खाशील माहीत आहे का? मी म्हणालो, हो, मला माहीत आहे आणि मला हे चॅलेंज स्वीकार पण आहे. सरांना काही माहीत नव्हतं मी कशाबद्दल करतो आहे. मग सर मला म्हणाले, ठीक आहे, अगोदर तू रेड बेल्टच्या विद्यार्थ्यासोबत लढायला तयार आहेस का बघ. मी म्हणालो, रेड बेल्ट म्हणजे तर माझ्या पाठीमागे आलं ना. सर म्हणाले, हो, तरी पण माणसानं नेहमी खालून वर जायला पाहिजे, वरून खाली उतरायचा विषयच नाही. मी ठीक आहे असं म्हणालो. मग सरांनी आशिष नावाच्या एका विद्यार्थ्यासोबत माझी फाईट लावली. तो विद्यार्थी पण खूप टॅलेंटेड होता. त्याचं शरीरयष्टी पण एकदम भरलेली होती आणि मजबूत. अंगापिंडानं तो जरा दांडगा होता, थोराड. त्याच्यामुळं मी 2-3 फाईट जरी लगावल्या तरी त्याला काही फरक पडणार नव्हता. परंतु त्याची एक फाईट जर मला बसली असती तर मी मात्र तोंड धरून खालीच बसलो असतो, कारण तो वजनदार आणि एकदम मजबूत होता. त्याच्यासोबत माझी फाईट लावल्यानंतर आशानं तिचे डोळे ती एकदम उघड्या नजरेनं माझ्याकडे बघू लागली. तिला थोडं टेन्शन आलं असावं, कारण आशिषसोबत मी फाईट का घेतली, त्याच्यासोबत मी लढत का स्वीकारली असावी असं तिला वाटत असावं. मग मी तिच्या समोरच्या बाजूला जाऊन उभा राहिलो आणि सरांनी आमची लढाई चालू केली. आमच्या दोघांमध्ये जशी फाईट सुरू झाली तसं सुरुवातीचे तर 2-3 ठॅके मलाच मिळाले, 2-3 पंच आणि 2-3 किक मला एकदम मस्त बसल्या. माझं थोबाड चांगलं शेकलं होतं, परंतु मी हार मानणाऱ्यापैकी नव्हतोच. त्याच्यामुळं मी थोडंसं दबा धरला आणि एकदम जोरशी परत त्याच्यावर अटॅक केला. मित्रांनो, बघता बघता मी त्याचा फडशा पाडला आणि आशिषला मी खाली बसायला भाग पाडलं. त्यानं हार स्वीकारली. आता आजची पहिली लढाई होती, आजची पहिली फाईट, आणि आशा थोडीशी इम्प्रेस झाल्यासारखं मला वाटलं. आशाच्या चेहऱ्यावरचं जे स्मितहास्य होतं ते माझ्या लक्षात आलं. ती माझ्याजवळ आली आणि माझ्या हातावर हात ठेवून मला म्हणाली, व्हेरी गुड, खूप छान फाईट केलीस तू, परंतु ज्युनियरसोबत फाईट करण्यामध्ये काही मजा नसते, तुला सिनियरसोबत फाईट करावं लागेल. मी म्हणालो, हो ना, मी मेन फाईट जी आहे मुख्य ती मात्र सिनियरसोबतच करणार आहे, हे तर फक्त डेमो आहे, मी प्रॅक्टिस करतो आहे. ती हसली आणि मला म्हणाली, बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा खूपच मस्त आणि एकदम मजेदार आहे, एकदम रिअल आहे, त्याच्यामुळं थोडीशी मोठी वाटत आहे. काही चुकत असेल तर मोठ्या मनानं माफ करा. कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला खूप मोठ्या पुढच्या स्टेजवर घेऊन जायचं काम मी तुमच्या हातावर सोपवलं आहे. बाय बाय मित्रांनो.